भाजीत भाजी मेथीची.
बाबल्याची बायको प्रीतीची, बाबल्याची बायको प्रीतीची.
यस. चला मग जत्रेक जाऊया ना.
चल घाल अंगडा आणि चल वांगडा.
हा सगळ्या किचर फोन लाव.
बोल धर आता धर.
काय रे
ड्रायव्हर कोण तू?
ड्रायव्हर को? ड्रायव्हर तूच होमो आहे का? ता भंगला रे तुझा ताई गे. तर सगळ्या त्या दिवशीचा आईस्क्रीम रवलेला तर आज तरी देवचा.
होय होय.
मेकअप मोफत थापलं त्या मनात.
भरपूर
सगळं कलर घेतलेलं कलर
हा काय गेलो?
गेलो
दिसता मेला चोबड पांढरा पांढरा.
जातो नको तो तापसान जाणार.
पवारीन लक्ष ठेवून तिका आणलाच करी यार.
मी इकडे बघतोय तकडे लाईटी तो मेला हायवे सारखी पळवतो आणि
अरे कॅमेरो आहे हलता त्या मनान कळता. तर मित्रांनो बऱ्याच दिवसाने आमच्या बरोबर ट्रिप मध्ये पुष्पा नसता आणि आज पुष्पा दिसता. हे पाठी टेकान बघ जरा, पाठी बघ. तर पुष्पाताई आहेत आज. या बघा लिपस्टिक साडी नाही तशीच नेसा नेला पण.
बरोबर 5:30ला बंद म्हणजे
हो बरोबर आहे, चांगली आहे.
अरे सेलिब्रिटी माणूस.
काय नको काय लोळा लोळणार ती.
लोळाचा म्हणजे तुका जत्रेक लोळासाठी होतं लोळत काय हिला कशी काय खराब होय का मूर्ख म्हणून असतात की
अरे ती खराब होतली उद्या काय नको मागा बरी गाणी. होय रे
खेचे.
होय, गाणे गाणे लावू
हो लाव सांग मग गाडी
ए गा बबले
हा काय सांगता रसिकाच्या लग्नाचं
गाणे टेपा काय लाव लाव रे बाबा.
नको गाणे बिणे नको. तो आला
पुष्पा डान्स करूचो देखा म्हणून सांगता. पुष्पाची हे आहे फरमाईश आहे. पवारनी अकडे बघ, ड्रायव्हर चालवतो लो गाडी, तू तकडे बघू नको.
नाही मी तकडे बघतोय.
साईड दाखवतो की काय देखा.
माझी नाका अशी लावली ना
पवारीन भियत भियत जीव मुठीत घेऊन बसलेली या.
शे भियत नाही
नाही म्हटलं तरी तुझ्या चेहऱ्यावर ना का गमता.
मी पण आहे बाबा, मी पण.
मुजावर मेल्या पाटी बाबू पाटी मुजावर.
<laughs>
ए माश्याचो टेम्पो होतो.
माझ्या जो टेम्पो आम्ही याला जीव.
गाडी कृपया सावकाश चालवावी.
गाडीच्या त्याच्या समोर बघून चालवा.
पुणग्या बियॉन मेलेला.
मग आज कसं वाटतंय तुम्हाला आमच्या बरोबर? काय पवारनी कसं वाटतं तुका?
बरं वाटतंय, छान वाटतंय.
बरं वाटतंय?
मस्त.
ड्रायव्हर नवीन आहे, ते सोय न्यायला पाहिजे.
<laughs>
ए, राम राम म्हणतो ना करतो ना.
गावात
ए झाला, सेफ लँडिंग झाली.
सेफ लँडिंग झालेली आहे. गाडी चालली घुंगराची वाट बाय डोंगराची, आता कशी मी चालायची घसरून.
बबले ओके ही मेली रे ही वेळा मोठ्यान म्हणत नाही, ही का लाजाक भरली या. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर बऱ्याच दिवसांनी वाट बघितलंच की लक्षात येतं की पुणग्याकडे बाबलो चाललो एवढा निश्चित माहितीच पडतं बऱ्याच जणांका वाटेवर ना. तर चला, नंदन पण आज शाळा नाही अशी वाटतं नंदनची हा की नाही आधी करायचं.
खांदो आधी फणसाचो पेचलोय हो बघा, पडात तर पेचा. पाटाचं पाणी आज कमी झालं, तेव्हाच पाणी खाली येत नाही. तू कपडे धुतसमुळे. हो तरी म्हटलं पाणी.
आडवं बांध घातलेला की काय?
हा काय दा अर्थ उभे बसला आता होतं तरी म्हटलं पाणी पाट पाणी पाट
हा, आडवं बांध घातला ना. उभे राहून बाहेर पायात तो काय पाणी अडकला नाही आता इथं बाहेर.
पाणी बारीक.
हो.
पाणी येत नाही म्हटलं कसा बसला.
हा.
पुष्पा ताई कपडे धुत असताला
कसं चांगलं.
त्या खाली पायानं अडवून ठेवीत.
हो मुद्दम ह्याचा पाणी म्हणून
मग
पाणी लावून.
जादाचा मेन ते ह्याच की काय ते होते लाईन दादा.
ती लेट झाली आज. ती म्हणाली मी काय उशिरा येतं, उशीर लागतं माका कपडे धुत, त्यामुळे आपण लेट जाऊया. <laughs> तोंडाक कुलूपच घालून येली, चिकटपट्टी म्हणाली लावून जाऊया. पुण्या बघूया काय करतात. आपण येऊ कोणा खेळतात काय? वा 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 वा, मोबाईल बघतास? थांबा थांबा गुरुजी नू, हे बघा सकाळी उठल्यापासून नील आणि नंदन दोघ जण मोबाईल बघतात ते बघा. थांबा तुमचा कांडाप काढते, थांबा. <laughs> बाबांचा फोन लावून काढलंय त्याचा. गुरुजींका आता गमतले मोबाईल ढवळतात ते. खयच्या बाबांका दोघ जण मिळून आडवो फोन बाबांका लावतास की काय पण सांगता की कोणाक तरी उल्लू बनवू नको नंदन. हा
तुका आता बघल्यार चिनू भीता समजलं.
हे बघा नील आणि नंदन मोबाईल ढवळीत होते.
नाही, मी नाही तो नंदन तो.
गुरुजी
नंदन तो नंदन तुझ्या बाप्पांना फोन लावत होतो.
भाजीत भाजी मेथीची.
बाबल्याची बायको प्रीतीची, बाबल्याची बायको प्रीतीची.
यस, म्हणून मेथीची भाजी आवडता. चला मग जत्रेक जाऊया ना.
चल घाल अंगडा आणि चल वांगडा.
हा तुम्ही जाऊची असं ऐकलंय मी. जाऊया की नको? जाऊया की चल फोन लाव.
हे पोर हा काय जिवंत काय गो माकडा गेलास की काय जत्रे? चल मग. इलो विनू, गाडी बिडी घेऊन इलो विनू.
च्या विनू नाही यावचो.
नाही गो बाय, विनू इलो. मग काय म्हणतो जाऊया? चलत नाही तर बैलगाडीन जाऊया. बैलगाडीन जाऊया, बैल बांधूया हत्ते आमचे बैल.
चालत मग सांगतोय चल.
हा चल.
ए सड्यार नाही, सड्यार कशाला जाऊ, रडाक जाऊ की तर.
काजी बिजी तर आता काय काजी बिजी मेला काय तर ती बोले काजीच्या.
हो पालोनी आहे बघा या तो आणि त्याच्यावर चटणी करून खा त्या काजीचे काजीत नाही. ए अंगण्याच्या जत्रेच
जावा जावा.
रिमेले सावके जाता ना.
खंय जाता?
अंगण्याच्या जत्रेक विचारते का तुका मेरा सांग पत्त्यात लावल्या ना, म्हणजे तुका सांग ना.
हा हा होय होय, काका बरोबर जाव, काकांनी गाडी घेऊन जाऊची होती सांगलेले.
हे आपण जाऊया ना.
आता सांगतो पटकी तुका गाडी येऊन कामात चाललो येऊन मी आता.
हेचा बाबा तर कायमचा जा. आता खंय कामाक जात?
बघा कोण कोण आज तयार करा, बघूया काय आता.
सगळी जण झाली.
मग सवग्या सगळे ओढून घ्यावी आहे.
हा.
लवकर सांगा दुपारच्या आधी. आता आता फोन लावा आधी त्याका.
हा.
हां.
आणि लगेच माका फोन लाव.
ए संध्याकाळी जाऊया 7 वाजता.
ए 7 वाजता आमचा जेवण करूचा बाबा.
होय होय.
होय 7 वाजताच जाऊचा लागत.
मग काय नंतर काय जाताला काळो का एवढ्या लेट थांबणारच की.
इथं घे जरा घेतो अंगणवाडी घेतो का तर.
चाय दी. कोरी कोरी चहा. सांग.
काय
जाऊया ना. आणखी कोणाक तर तयार कर. किती माणसं? 1 2 3 4 5 6 माणसं, 7 माणसं हवी.
तोंड भरला.
गेल्या वर्षी फसवलास. नाही तर मी आपलं एकटो गाडी काढतलंय स्कूटर.
जाऊ शकतो.
हां. बऱ्याच जणांनी फोन केला नाही अंगणवाडीच्या यात्रेक जाणारच काय रे, जाणारच काय रे.
सांगायचं येणार आहो येणार आहो. ए चिनू गो चिनू चिनू असं अंग साफ करता.
थंडी लागतं, खाज उठता त्याच्या अंगाका. पुष्पा विचारते तयार होता काय बाबा. पुष्पा चल येतच तर चल, नंतर माका सांगशी सांगलंच ना. जत्रेक येतच काय सांग.
बघू
बघूया. म्हणजे आधीच गोळी घ्यायची, आत्तापासूनच घेऊन ठेव.
आता कोणी हाणलाय ना
कोणी आणल्यान म्हणजे.
आणूची लाग.
फुला मस्तच गोई, सूर्यफुलासारखी वाढतात. नाव काय यांचा गो? येतच तर
कधी
आज जाऊचा कधी तुका माहीतच नाही की आज रजा रजा पण पोरग्यांका कसली दिले ती पण तुका माहीत नाही. येतलच तर सांग नक्की.
बघूया.
बघूया नको, बघूया केलंस की केलंस. केल्यान बबल्यान फोन.
बबलू म्हणजे बबलू. बबलू
हॅलो
बोल रे
खंय गेलो मुको?
बोल.
काय रे?
धर आता धर.
गाडी तर असा हर्षल नाही, ड्रायव्हर हा दुसरो.
ड्रायव्हर कोण तू?
ड्रायव्हर कोण? ड्रायव्हर तूच.
ए माम्या येतो ना.
सौग्या
येतलं ना? हा मोमो.
होमो ये का
आता तायग्याक आमच्या फोन लावतो कडसून.
ता भंगला रे तुझा ताई गे.
आधी ऐक, यंदा काजी नायत, रतांबे नायत, बोंडा नायत, ह्या चिचे नायत.
बोंडा काय इकत की?
थांब रे जरा.
बघूया कोण असते तसे बसूया.
चालत. ए तुझ्या औषध ना.
बघतोय का तायग्याक आधी फोन लाव आमच्या तायग्याक सांगा कडसून ये.
तुझा नक्की झाला, नक्की चांगलं
चालत चल
नक्की गाडी बिडी नक्की फिक्स हा.
फिक्स.
चल, ठेव ठेव.
ए 7 वाजता.
हा.
हां बघा काय सेटिंग लावची लागता, नाहीतर मी आपलं बाईक काढणार होतं, एकटोच जाणार होतोय तुमच्यासाठी, तुमका दाखवण्यासाठी यात्रा. कारण बऱ्याच जणांचे कॉल येले की आंगणेवाडीची यात्रा बाबू दाखवू, त्यामुळे खास. येतच की नाही? नाही येत
वांती जायचं का?
मग आता तुका तुका अक्कल हवी बाबा, आपणाक वांती होता तर गाडी गोळी घेऊन यायचा येळावर, जाऊच्या आधी 1 तास घ्यायची, ता तुका जमणार नाही. नाही नाही तर मग माझा काम कर्तव्य केलंय तुका सांगायचा, येतच काय तर चल, नाही तर
विनय.
विनू नाही येता. विनू फोन लाव, फोन लाव, फोन लाव, फोन घ्या. विनू फोन लाव. कॅमेरो मेमरी कार्ड घेतलंय का बघूया आधी. मेमरी कार्ड हा बघ, काय लक्षात ठेवा की काय घेतलं. पॉवर बँक हा.
पॉवर बँक घेतली.
मोबाईल घेतलाय काय? हां घेतलंय.
माझं रुमाल राहू.
तर मित्रांनो आंगणेवाडीची यात्रा आणि सकाळपासून तयारी तुम्ही बघितलाच असाल पहिल्या व्हिडिओत की यात्रेक जाऊचा, यात्रेक जाऊचा. आणि बबलू हॉर्न मारता हो बघा गाडीचो. होमो काय?
यो बघ.
अरे हो बघा, होमो आणि मी कायम लेटच असतो तयारी करूच्या बाबतीत,
रापत असता
रापत असता आम्ही, रापे एक नंबरची जागा हा तर आम्ही येताव, नाही तर आम्ही आपल्या घराक जाताव.
चल बाबा, वाजली दुसरो खया, दुसरो ड्रायव्हर
मी येतोय पुढे.
अरे मुकेश
दुसरो खया.
रुसबो येता रुसबो.
हे
पाठी चला.
ओ मुकेश गाडी.
अरे चला तरी बघा सगळी पलटण.
बसा की यांका पोटावर आपल्या कसे हे उठा.
हे बघा पुष्पा पुणग्या पवारीन घे काय पॉवर बँक हाणलो घे बाबा.
ए बाबा मांडियर मांडियर.
वाय वाय.
होय होय हायता बस सगळा हाणला.
त्यांका मांडियर घ्यावा कशी कशी.
बबलू ड्रायव्हर आहे. ए ओमे बस मधी बसते, मी मधी बस.
ते काय बसतलं का हँग? ए उठा
ए उठ, उभे राहा दोघं,
ए उठ,
तू या पोरांका घेता
उभे राहा.
उठा ना.
नाही रे. ए हात गावात ए
ओमे
हो मग पुढे गेलो.
बाबा. श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त गणपती बाप्पा.
हळू हळू.
ए हयच वाळ दाखवशी आमका.
हे बाबा हळू. ड्रायव्हर मेन पवार, सिद्धेश पवार. हे बघा हे बाबा हळू.
बाबा
अगो बाय होय गो, सुरुवात झाली मेल्यानं तुमची.
झाली.
श्री गुरुदेव
तोंड गप ठेवा नाही तर मी गाडी
ही बघ, ही लेट करंटवाली या.
पुढे बघ रे बाबा कोण
अगो होय, त्याका चालून दे तरी.
गफरो चालव, तू चालवतो.
नाही तुम्ही चालवा जावा. नाही तर का
आवाज पण घ्या कमी कर.
काय ही बाबा मागं सांगता.
ही बघता कसं चालवता तो.
मी नाही चालवतोय तकडे, कसं चालवता मी तकडे बघतो.
तर सगळ्या त्या दिवशीचा आईस्क्रीम रवलेला तर आज तरी देवचा.
होय होय.
मेकअप मोफत थापलं त्या मनात.
भरपूर
सगळं कलर घेतलेलं कलर
हा काय गेलो
गेलो
दिसता मेले तो पांढरा पांढरा.
जातो ना गो तो जाणार.
पवारीन लक्ष ठेवून तिका आणलाच करी यार.
मी अकडे बघतोय तकडे लाईटी तो मेला हायवे सारखी पळवतो आणि
काय तो गो मेला हळू किती या गाडी
अरे कॅमेरो आहे हलता त्या मनान कळता.
तो काय
अगो त्या का नको या करू, बरोबर चालवतोय मी.
ते आता
सांगता नाही होती. बाबू हळू चल बाबू, फास नको मारू.
ही पोरांनो माका धरून बसा.
गौरव मुतात, बाकी काय नाही.
दुसरो काय
इकडे देऊची आता थोड्या वेळा.
नको, मी हयच उतारतोय बाबा. माका आपलं हय उतरा, मी घरात जाईन घोवाक बोलाईन.
हो रुजगो हा हो ड्रायव्हर.
रुजगो म्हणजे रुजगोच तू.
ए हय बस मागे.
तू ड्रायव्हर म्हणजे बबलो बबलो परवडलो असं माका वाटता.
अरे बाबा काय लॉक काय करतो?
हा
उघडत नाही आता.
थांब हे रे थांब बाबा,
माय तो बसलोच नाही अजून तुमचा
अरे माहीत आहे बसलो नाही ना, तुका कळत नाही रे.
बघ ड्रायव्हराचं लक्ष वय चौशे बाजू नाही बसलो नाही चालू कर.
काय तो गो मेला तो राबताच किती वेळा आला नाही अजून.
पाय भूत.
उसब्या सांगत जा.
त्या बुटांची गाण्याची साडी एक रे पोरानू, हे काय इलाज काय माहिती हे बसा.
मी माझा इथे पॅकेट नाही, काय करतात तुम्ही?
अरे
मोबाईल माझं फुटात.
तर मित्रांनो हे बघा अशा प्रकारे आमची ट्रिप चालली आंगणेवाडीच्या यात्रेक.
जीव मुठीत घेऊन चालले.
जीव मुठीत म्हणजे कायमच आता काय.
या कधी माझा दुसरा वर्ष काय
घ्या भेंडी हायवेला चाललेला माणूस
ओ हायवेलाच
साताऱ्यात पराक्रम
बँगलोर हायवे.
हायवे
बाबा ती बोला नको, तू चालूच काम कर.
होय हो हायवे नाही आपण या लक्षात घे.
हायवे नाही
सातारा हायवे चालवलंच तेवढी आमका भरपूर झाली या.
हो
जे तो बारक्या पोराचा आवाज येत त्या का कांडाप कांडाप चोप काढणार मी.
हयच उतरून घालणार डायरेक्ट.
रिक्षा बोलवू
जत्रा सोडून देणार आम्ही तुमका.
तर मित्रांनो बऱ्याच दिवसाने आमच्या बरोबर ट्रिपमध्ये पुष्पा नसता आणि आज पुष्पा दिसता. हे पाठी टेकान बस जरा, पाठी बस. तर पुष्पाताई आहेत आज. या बघा लिपस्टिक साडी नाही तशीच नेसान दिला पण.
बरोबर 5:30ला बस बस म्हणजे बस,
हो बरोबर आहे, साडी चांगली आहे.
अरे सेलिब्रिटी माणूस तू,
आणि मेलच घे बाई.
मिनिट कमी नाही.
साडी कशी नेसा बघ
मरचा कोपूर गावली आहे. हो कशी आणि कशी
असा के
एकदम
काय नको, काय लोळा लोळा ना राहती.
लोळाचा म्हणजे तुका जत्रेक लोळासाठी होतं लोळत काय हिला कशी काय खराब होय का मूर्ख म्हणून नेसतात की
अरे ती खराब होतली उचल काय नको मागा बरी ही माझी चांगली साडी आहे,
नाही बरी आहे रे, बरी आहे
तू सपोर्ट करत त्या का बरी आहे म्हणून.
नवीनच
सपोर्ट म्हणजे बरी आहे,
नवीनच
भारी दिसता.
हो
काय एवढी वारेतली नको आम्हाला.
पिशव्या किती घेतला आधी?
दिलं दोन घेतलं.
काहीतरी घेऊ.
तर पुष्पा या बघा, आज बरेच जण, आज कमी नाही हो. माणसं मापत चेंगरून चेंगरून आणलंय सगळ्यांका. मग आज कसं वाटतंय तुम्हाला आमच्या बरोबर? काय पवारनी कसं वाटतं तुका?
बरं वाटतंय, छान वाटतंय.
बरं वाटतंय.
मस्त.
ड्रायव्हर नवीन आहे, ते सोय न्यायला पाहिजे.
राम राम म्हणतो ना करतो ना.
गावात म्हणजे तुका शंका त्यांच्यावर, ड्रायव्हरांवर?
नाही चालवती अशी शंका चांगली, चालवती अशी चांगली शंका आहे.
नाही ना, मग तुका गाडी हवी असले तर बोल त्यांका.
ए पाय तसं करे
पैसे आधी किती घेतलास?
मी
पवारने बॅग घेतला ना, त्यामुळे कॅश घेतलेली आहे.
मी बाबा 500च घेतलेले हो.
एवढे पुरणार?
पुरती मग झाली.
मनाक नाही
तू आधी किती घेतलंस ते दाखव, मग बाकीचे दाखव.
हो मग बाकीची दाखव. कुणकेश्वरातली जत्रा येता त्यामुळे जास्त होय खर्च करूचे नाही.
मग कशाक जातास?
मीठ बावी दिली खंय गेली
मिडवावी दिला
मिडबाई दिला.
ओमे.
चालवतले टेन्शन घेऊ नको.
मग कितीशे पैसे किती घेतलं?
किती? 800. जास्त नाही,
एवढे पुरणार?
जास्त नाही.
पवारनी अकडे बघ, ड्रायव्हर चालवतो गाडी, तू तकडे बघू नको.
नाही मी तकडे बघताय.
साईड दाखवतो की काय त्याका?
माझी नाका अशी लावली ना कापण ना.
पवारीन भियत भियत जीव मुठीत घेऊन बसलेली या.
शे भियत नाही
नाही म्हटलं तरी तुझ्या चेहऱ्यावर ना का गमता.
मी पण आहे बाबा, मी पण
पुणग्या बियत
मी गंभीर मी करा करत
गाणी
होय रे.
होय गाणे
केचे
हो लाव सांग मग गाडी
गाणे लावून
ए गा बबले गाणी टेपा काय लाव लाव रे बाबा.
आपण गाणे लावून सांगता रसिकाच्या लग्नात नको गाणे बिन नको. तो आला मला
पुष्पा डान्स करूच होता का म्हणून सांगता. पुष्पाची हे आहे फरमाईश आहे की मला गाणी लावा, नाही तर माझी त्याचा बॉक थांबणार त्याच्यामुळे. बबले आवश्यक तुझ्या बोलाचा, पण तिचा कसा आला माहिती आहे,
कॉन्ट्रेशन तुझ्या
लक्ष तुझ्याकडे आहे तिचो.
शे मी तकडे बघतोय झाडानारी,
अशी बघता बा, अशी बघता बा.
मी झाडानारी बघतोय.
जेवण तरी इलं भवारी. आता गोळी घेतलंस ना मग कशाक भीत
केला नाही
तरी पण होता ते
भीती वाटता.
कसली तू भांगला तुझा,
अरे भियायचं नाही, मस्त की बोलत चालत चालायचं मग काय नाही होत.
तुका बोलाक नको.
विचार केलास की येत
एवढी बरा पिशी आणलं.
यांना भूक लागतं.
ए, तू कुरकुऱ्याची ए कुरकुऱ्याची आधी दोन चार पाकिटं घेवायची
आवाज ऐकते बंद मी बंद करून टाक. सगळे इथे
ती गाडी ह्याच्यातली वाटता, दिगिनांग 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 मधली.
घ्यायची आपली ती
डान्सिंग गाडी.
दिगिनांग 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 तो पिक्चर.
ना एक गाडी अनाडीवाली येते.
हा
मिळाली ती
गाडी बाबा एक नंबरच हा. उगीच आम्ही व्हायरल केला.
अरे गाडी आमची ठरलेली आहे काय रे?
आज मेन ड्रायव्हर नाया हर्षल राणे नायक, ते म्हणाले हे मेले व्हिडिओ करून टाकतात. त्या म्हणालो गाडी देऊया आपण, काहीतरी कल्टी मारूया.
गाडी कृपया सावकाश चालवावी.
गाडीच्या त्याच्या समोर बघून चालवा.
पुणग्या बियॉन मेलेला, पुणग्या अर्धा झालेला आहे.
कशाक बिया तो चालत.
बाबल्या झापकन टर्न मार असो. रे रे.
सोयंद्रे
ए झाला, सेफ लँडिंग झाली.
सेफ लँडिंग झालेली आहे.
गाडी जामच भरला ते.
तर शशी पाटील कुठे कुठे तुम्ही इकडे
खय गेलो? खय रे, खय रे?
बाटली?
गावून येता झोपो.
मग येत.
माका नाही सांगत असं, आता सांगता येत काय? अरे
काय सांगणार?
तू ऐकच सांग, तू उद्या सांगतो
चाला सांग.
पुष्पा 2 मिनिटं थांबा.
ऑक्सिजन जरा वेळ बंद करा.
ऑक्सिजन तो बंद कर. हा.
शिस्तीत म्हण.
हा हा मोठ्यान.
शूटिंग झाली पण ना.
नाही गे.
नाही झाली.
गाडी चालली डोंगराची वाट बाई डोंगराची, आता कशी मी चालायची घसरून.
ओके, ही बघ, मेली रे ह्यो. ही मेल्या मोठ्यान म्हणत नाही, ही का लाजाक भरली या.
मुजावर मेल्या पाटी बाबू पाटी मुजावर हा.
ए, माश्या तो टेम्पो होतो.
माझ्या जो टेम्पो मेला जीव.
शूटिंग तर हे वराडती.
टीव्हीवर बघतो
पवार टीव्ही बघतो.
आमचं म्हणता का?
या बघ.
असे म्हणतले ते.
नाही, तसे नाही म्हणणार ते, गप्प राहतले.
नाही, माका सांगतो बघ.
बघ बघ काय तर.
असे असे करताय, ना काय?
मग पवारने तुका कसा वाटता व्हिडिओ आमच्या, बरा वाटता?
बरोबर.
मग
गर्रेचा ऑक्सिजन चालू कर.
हा, आता ऑक्सिजन करा चालू.
आमका घुसमटाक झाला बाबा.
मसुऱ्यात नाही, कांदळगाव मध्ये.
कांदळगावात येलो ना. मग कसं मंदिर आता? चला चला यात्रेक चला. कोणा मुताक झाला? खिडकीत राहू उभो.
उताक नाही झाला, उभो राहतात.
माकडला मुताक झाला की काय?
जाऊ रे.
गौऱ्या हगीच लावून यायचा.
डोक्यावर दुखायला पटकी होते.
नाही पप्पू पॅन. गांधीजींचे तीन माकडा, तशी तीन माकडा आणलेली होत आम्ही.
पोरगी कोणाची आणि सांभाळता कोण? ए ए ए पवारनिक चार साईडीन रवा, मेन मॅडम आहेत म्हणून, मॅडम आहेत म्हणून सांगा.
VIP.
असे ते याच्यात नेतात तशी न्यावी.
पार्किंगला किती रुपये घेतात रे?
गॉगल बिगल ला पवारनी.
काका ह्याच वयात त्याच वयात हे दुकानात कामात ठेवणार काय वयात खायचा होय की नाही रे?
हा बघा.
बाबा ओम्याकडे गौरव दिलेलो हा. आणि त्यांचा जाण्यान गौऱ्याक सांभाळूचा ओम्याचा काम हा. खाली गटराक नको लावू. बस बस, शाबास शाबास, पोचला आंगणेवाडी.
उतार.
घे पवारनी जीव मुठी दिलो. हा गाडी होतो या. हा नाही तर बघित जसे. तर मित्रांनो अशा प्रकारे हे बघा आंगणेवाडीत येऊन पोचलो. अजून आता गाडी आम्ही वर लावला जास्तीत जास्त आणि आता खाली जाणार, चलत चलत जाणार.